अलिबागच्या भर समुद्रात बोटीनं घेतला पेट, मच्छीमार बोटीला भीषण आग, सर्व खलाशी सुखरूप. अलिबागजवळ भर समुद्रात मच्छीमार बोटीला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीत 80% बोट जळून खाक झाली आहे. सदर बोटीवर 18 ते 20 खलाशी असल्याची माहिती मिळते. बोटीवरील सर्व खलाशी सुखरूप असून आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार साखराक्षी गावातील राकेश मारुती गण यांच्या मालकीची ही बोट आहे. आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती मिळते. स्थानिकांच्या मदतीनं ही बोट किनाऱ्यावर आणण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. सध्या आग विझवण्याचं काम सुरू असून साखराक्षी येथील राकेश गण यांच्या मच्छीमारी बोटीला समुद्रामध्ये 6 ते 7 नोटिकल मैल अंतरावर पहाटे 3 ते 4 वाजण्याच्या सुमारास इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किट होऊन आग लागल्याची माहिती प्राथमिकता मिळाली आहे. सदर ठिकाणी मदतीला कोस्टगार्ड आणि नेव्हीच्या बोटी पोहोचल्यात आणि खलाशी सुखरूप आहेत.
गमत नाही घेतला, थांब जरा थांब.
बोट तरती आहे एवढी तरी.
मारा पाणी.